आणि आता मला बॅग पॅक करायचे आहे, कारण त्रिशाला लागल्या आहे सुट्ट्या क्रिसमसच्या. आज तिचा लास्ट पेपर होता आणि उद्यापासून तिला स्कूलला सुट्टी आहे. एकदम स्पेशल दिवस आहे जानेवारीच्या फर्स्ट वीकमध्ये, तर त्याच्यासाठी माझं चाललं आहे की त्रिशाला एखादा ड्रेस घ्यावा म्हणून. घ्यायचा का मग?
घेऊ ना, वो भी सिटी सेंटर में.
एक्साय बर, तू एक्सायटेड आहे का जानेवारीच्या फर्स्ट वीक मधल्या त्या स्पेशल दिवसासाठी?
माझं असं झालं की जानेवारी येणार कधी?
<laughs> तर त्रिशा आमच्या दोघांपेक्षा खूप जास्त एक्सायटेड आहे, जी काही जानेवारीत एक स्पेशल गोष्ट होणार आहे त्यासाठी.
जानेवारी.
Hello everyone, welcome to the new vlog. तर आजची व्लॉगची सुरुवात मी ऑलमोस्ट आता संध्याकाळ व्हायला आली आहे, पाच वाजत आले आणि इव्हिनिंग स्नॅक्सचा टाइम झाला आहे. त्रिशाला आणि मला भूक लागली आहे, सो त्याचंच प्रिपरेशन चालू आहे. आणि आज सकाळपासून खूप घाई गडबड होती, मला खूप काम होतं, ह्याच्यानंतरही मला भरपूर काम आहे. काय काम आहे काय नाही ते मी तुम्हाला हळूहळू हळूहळू शेअर करेलच. व्लॉग कंटिन्यू करा. आणि कॅमेरा त्रिशाने पकडला आहे, सो नसेल नीट दिसत क्लिअर तर प्लीज ॲडजस्ट करा. चला तर मग आता आम्ही थोडंसं स्नॅक्स खाऊन घेतो, मग भेटतो तुम्हाला. हॅलो, तर आता ऑलमोस्ट संध्याकाळचे साडेसहा वाजायला आले आहेत आणि मी डिनरचं प्रिपरेशन करते. आज थोडी लवकर सुरुवात करते कारण मॉलमध्ये जायचं आहे. राजेशचा फोन आला होता की मॉलमध्ये जाऊया, त्यांना जॅकेट घ्यायचं आहे. मग मॉलमध्ये गेलं की खूप लेट होऊन जातं, मग आल्यावर स्वयंपाक करायचा वगैरे ते खूपच उशीर उशीर होत जातो. मग म्हटलं चला आपण ॲटलिस्ट अर्ध प्रिपरेशन करून ठेवूया. म्हणजे भाजी मी बनवून ठेवणार आहे आणि कणिक भिजवून ठेवणार आहे. थंड पोळ्या खाण्याची इच्छा होत नाही ह्या दिवसामध्ये, सो कणिक भिजवून ठेवणार आहे आणि आल्यावर मग पोळ्या वगैरे करेल आणि ताक वगैरे बनवेल. सो असं आहे. तर मी आता डिनरचं प्रिपरेशन करून घेत आहे. पटापट मी स्वयंपाक करून घेतला आणि आज स्वयंपाकामध्ये होती शेपूची सुकी भाजी, पोळी आणि ताक मी बनवणार होते. ताक मी आल्यावर बनवणार होते. खूप लवकर बनवून खूप ल फ्रीजमध्ये जास्त वेळ ठेवलं की ते खूप थंड होतं, मग पिल्या नाही जात ह्या दिवसामध्ये आणि थंडीचं तितकं थंड पिणं पण तितकं चांगलं नाही. म्हणून मी म्हटलं आत्ता भाजी करून घेऊया, कणिक भिजवून ठेवूया आणि आल्यावर गरमागरम पोळ्या आणि मग ताक वगैरे राहीलच. सो असे माझं आता हे बनवणं चालू आहे. आणि आमच्या घरामध्ये पालेभाज्या खूप आवडीने खाल्ल्या जातात, म्हणजे आम्हाला दोघांना तर खूपच आवडतात. त्रिशा खाते, मूडवर असतं, शेपूची भाजी मेथीची भाजी ती सुकी असेल तर खाते, रस्सा भाजी असेल तर नाही खात. बट आम्हाला दोघांना सुकी भाजी रस्सा भाजी दोन्ही पण असं पालेभाज्या खूप आवडतात. सो पटापट मी मस्त असा स्वयंपाक करून घेतला आणि मग तयारी केली होती जाण्याची. आणि स्वयंपाक करत असतानाच मी ओटाई वरचेवर आवरून घेत असते, कारण मग नंतर खूप पसारा साचला की ते आवरण्यात वेळ पण जातो. म्हणून मी जसं एकीकडे फोडणी देणं चालू असेल तसं तसं एकीकडे आवरून पण घेत असते. इकडे फोडणीला भाजी टाकून घेतली आणि लगेच तसंच ते चॉपिंग बोर्ड, चाकू आणि जे मी भाजी वगैरे धुवून घेतला होता ते बाऊल सगळं असं लगेच धुवून वगैरे ठेवून दिलं. म्हणजे फार काम नाही पडत, दोन्ही कामं स्वयंपाक आणि ही छोटी मोठी कामं अशी सोबत सोबतच होत असतात. तर मी स्वयंपाकासोबतच ह्या पण अशा गोष्टी लगेच करून घेत असते. आणि ते सगळं आवरून वगैरे घेतलं की पटकन रेडी झाले आणि मग आम्ही मॉलला जायला निघालो. तर माझा स्वयंपाक वगैरे ऑलमोस्ट रेडी झालेला आहे आणि आता सात वाजले आहेत आणि राजेशचा कॉल आला होता की ते ऑफिसमधून निघाले, तर ते म्हणाले की खाली ये, आपण तसंच मॉलला जाऊया, कारण ते वरती आले, फ्रेश झाले आणि मग निघायचं म्हटलं की खूप लेट होऊन जाणार. सो ते बोलले की खालीच आहे, आपण तसंच मॉलला जाऊया. आणि मॉल आमच्या घराच्या अगदी बाजूलाच आहे, त्यामुळे फार वेळ नाही जात, आम्ही पायीच जातो बाजूलाच असल्यामुळे. सो आता आम्ही तिथे जात आहोत, बघूया आता काय काय शॉपिंग होते राजेशची. ते मी तर नाही घेणार काही, त्रिशाचं बघितलं तर बघू शकते मी काहीतरी, कारण नेक्स्ट मंथ म्हणजे ज्यांच्या फर्स्ट वीकमध्येच एक एकदम स्पेशल गोष्ट आहे, त्यासाठी मला वाटत आहे की त्रिशासाठी एखादा ड्रेस घ्यावा. तर बघूया, मिळाला तर तिच्यासाठी एक घेईल, काय ते तुम्हाला लवकरच कळेल. आणि खूप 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 स्पेशल अशी ती गोष्ट आहे, तुम्हाला कळेलच पुढे काय आहे ते. जर भेटलं तिच्यासाठी काही तर तिच्यासाठी एखादा ड्रेस घेईल, माझ्यासाठी तर मी काही घेणार नाहीये. आणि राजेशचं जॅकेट बघूया. चला तर मग भेटूया आता मॉलमध्ये.
आणि त्रिशा नाही आली आमच्यासोबत, कारण तिचं असं झालं होतं की मला आजच सुट्टी लागली आहे, आजच माझी एक्झाम झाली, खूप दिवस झाले मी फ्रेंडसोबत खेळलीच नाही आहे. मग ती म्हणाली की मी खाली सोसायटीमध्येच फ्रेंडसोबत खेळते, तुम्ही जाऊन या. आणि मॉल जसं मी मगाशी म्हणाले तर घराच्या बाजूलाच आहे, सो आम्ही पटकन जाऊन येणार होतो. मग तिला नेलं नाही आणि जाता जाता राजेशने इथे ॲज युजल चहा घेतला आणि मग आम्ही तिथून तसंच लगेच मॉलला गेलो.
चांगला वाटतं ना, मला तर आवडतो हा कलर, मस्त वाटतं एकदम. घ्यायचं का हे? मस्त आहे.
तर जस्ट आमचं जेवण झालं आणि सगळं आवरून घेतलं मी किचनमधलं वगैरे. आणि आता मला बॅग पॅक करायचे आहे कारण त्रिशाला लागल्या आहे सुट्ट्या क्रिसमसच्या. आज तिचा लास्ट पेपर होता आणि उद्यापासून तिला स्कूलला सुट्टी आहे. तर त्रिशा आणि मी चाललो आहे नाशिकला माझ्या आईकडे. सो आता ऑलमोस्ट रात्रीचे दहा वाजले आहेत आणि जेवण वगैरे झालं, सगळं आवरून घेत. गावाला जायचं म्हटलं की सगळंच आवरायला लागतं. मग भांडी वगैरे पण मी घासून घेतली, किचन ओटा साफ केला, फ्रीज आवरून घेतला, जे सगळ्यात महत्त्वाचं काम असतं. कुठल्या भाज्या टाकून द्यायच्या आहे किंवा कुठल्या यूज होणार आहे हे सगळं बघितलं. फ्रीजमधले जे नको असलेल्या गोष्टी होत्या त्या टाकून दिल्या, कारण आता ऑलमोस्ट एक वीक तर आम्ही नाही आहे. सो फ्रीजमधलं पण सगळं आवरून घेतलं. आता दहा वाजले आहे. आम्हाला घरी येता करता नऊ वाजले होते. राजेशने जॅकेट तर काही घेतलं नाही आणि मला ऑलमोस्ट एक एक सव्वा तास त्यांनी तिथे फिरवलं आणि जॅकेट तर काही घेतलं नाही. आणि आल्यावर खाली आमचे फ्रेंड भेटले, सो त्यांच्यासोबत गप्पा मारता करता आम्हाला घरी येईपर्यंत नऊ वाजले. मग जेवण वगैरे झालं, सगळं आवरून झालं. आता दहा वाजले आहे आणि बॅग पॅक करायला घेणार आहे. तर बॅग वगैरे आमचं पॅक करून झालेलं आहे. त्रिशाने तिची तिची बॅग तिने स्वतः पॅक केली आहे, मी माझी बॅग पॅक केली आहे. तिने डोकं खाल्लं थोडंसं माझं, करून दे करून दे, बट मी म्हटलं नाही तूच कर, शिकणार कशी ना जर तिला नाही करायला लावली तर. आणि ती करते तिची बॅग पॅक, पण आज तिला माहीत नाही काय प्रॉब्लेम होत होता, ती मला करायला लावत होती, बट मी नाही केली, मी तिलाच करायला सांगितले आणि तिने छान बॅग पॅक केली. तिचं सगळं हेअर ॲक्सेसरीज, स्वेटशर्ट, अजून काय काय घेतलं तू, jackets, night dress, casual dress, सगळं तिने तिचं तिचं बरोबर घेतलं आणि पॅक करून ठेवून दिलं.
Dresses, traditionals.
छान बॅग पॅक केली तिने तिची. तिचं मॉइश्चरायझर, सनस्क्रीन हे पण तिने तिच्या मनाने सगळं घेतलं आणि तिची छान बॅग पॅक करून झालेली आहे. मी पण माझी बॅग पॅक केली आणि आता उद्या आम्ही जाणार आहोत.
गावाला नाशिक.
मजा आहे मग त्रिशाची, काय म्हणते?
हा, नाशिक मध्ये तर मजा ही मजा रहेगा.
त्रिशाला खूप मजा येते नाशिकला, खूप ती खूप एन्जॉय करते. म्हणजे ती दोन वर्षाची होती तेव्हापासून नाशिकला जाते, एकटी राहते. मेच्या सुट्टीत पण ती जाते, महिनाभर ती राहते आणि क्रिसमसच्या सुट्टीत पण ती दहा दिवस दरवर्षी जाते. मी दरवर्षी नाही जात, मी ह्या वर्षी फर्स्ट टाइम जाणार आहे, नाही तर त्रिशा दरवर्षी जात असते. सो तिची भरपूर मजा असते तिथे, ती खूप एन्जॉय करते.
एस्पेशली तिथला मेदूवडा.
हो, तिथे मम्मीच्या घराजवळ एका ठिकाणी खूप छान टेस्टी असा मेदूवडा आणि चटणी मिळते. सांबार नसतं, चटणी असते, पण दोन प्रकारची चटणी असते. ती चटणी म्हणजे माहीत नाही, वेगळीच असते अशी, घरी पण नाही बनवता येणार, कसली बनवता माहीत नाही. ती चटणी असते आणि ती त्रिशाला खूप जास्त आवडते. ती तो मेदूवडा आणि चटणी खूप एन्जॉय करते तिथे.
नाशिकमध्ये इडली नाही आवडत तिथली, मला मेदूवडा आवडतो.
तर आता आम्ही भरपूर मजा करणार आहे नाशिकला, भरपूर फिरणार आहे, भरपूर जमलं तर शॉपिंग पण भरपूर करणार आहे. माहीत नाही आता, बट असं प्लॅन करून तर चाललोय आम्ही. त्रिशासाठी मी थोडीफार शॉपिंग करणार आहे. जसं मी मगाशी तुम्हाला म्हणाले की जानेवारी एक एकदम स्पेशल दिवस आहे जानेवारीच्या फर्स्ट वीकमध्ये, तर त्याच्यासाठी माझं चाललं आहे की त्रिशाला एखादा ड्रेस घ्यावा म्हणून. घ्यायचा का मग?
घेऊ ना वो भी सिटी सेंटर में.
एक्सा बर, तू एक्सायटेड आहे का जानेवारीच्या फर्स्ट वीक मधल्या त्या स्पेशल दिवसासाठी?
माझं असं झालं की जानेवारी येणार कधी?
<laughs> तर त्रिशा आमच्या दोघांपेक्षा खूप जास्त एक्सायटेड आहे जी काही जानेवारीत एक स्पेशल गोष्ट होणार आहे त्यासाठी.
जानेवारी
आणि बघूया आता कसं होतंय, कळेलच तुम्हाला, मी सांगणारच आहे काय आहे स्पेशल ते. सो असं आहे. तर आता आम्ही झोपतो. सकाळी आम्हाला खूप लवकर उठायचं आहे कारण रिझर्वेशन केलेलं आहे, राजेश आम्हाला सोडायला येणार आहे.
सहाला उठायचं.
तर आता आम्ही झोपतो आणि भेटूया आपण आता सकाळी. चलो बाय. Good morning. तर आम्ही आता निघत आहोत. छान रेडी झालेलो आहे, जॅकेट घातलं आहे कारण भरपूर थंडी आहे. त्रिशाने इयरमफ घातले आहे, स्वेटशर्ट घातला आहे आणि आता आम्ही आणि आता आम्ही निघत आहे. राजेश आम्हाला सोडवायला येत आहे आणि ते सोडवून <clears throat> ते आम्हाला सोडवून तसंच ऑफिसला जाणार आहे. आता पावणे आठ होत आले आहे आणि आम्ही आता निघतो. चला तर मग भेटूया आता, बघूया प्रवास कसा होतो ते. चलो.
बोर झाली होती. म्हणून मला बसमध्ये आवडत नाही. मी माझ्या स्कूल बसमध्ये चुकते.
काय काय
म्हणून मला या अशी गावाला जायची बस नाही आवडत. मला स्कूलचंच बस आवडतं.
का बरं?
कारण स्कूल बसमध्ये कसं कुठे पण जायचं टाईम असतं तर त्याला काय तिकीट बिकीट नसतं. डायरेक्ट जायचं, कुठे पण बसायचं. बस गावाची बस कशी असते तर गावाला जायची, तिथे सीट नंबर असतो, तिकीट काढावं लागतं.
फर्स्ट बस आली आणि बस काही अशा स्पीडमध्ये. आणि मी आणि मी आजीला सांगितले की मेदूवडा आणून ठेव. So she will bring
medu vada.
medu vada, actually medu.
ठीक आहे, भूक लागली मला आता,
Same same.
बघू. सो आता बस थांबली आहे दौलतला. आम्हाला खूप भूक लागली. मग मी ओनियन उत्तप्पा घेतला आहे आणि त्रिशाने थालीपीठ सांगितलं आहे, बट थालीपीठ अजून रेडी नाही झालं आहे. तोपर्यंत हे खा ना.
उत्तप्पा आवडतच नाही. ऑनियन उत्तप्पा असो का चीज उत्तप्पा असो. मी जाऊन थालीपीठ घेऊन येते, ठीक आहे.
आम्ही अराऊंड अडीच पावणे तीन वाजेला नाशिकला पोहोचलो आणि पप्पा ऑफिसला गेलेले होते, नाही तर दरवेळी घ्यायला आम्हाला पप्पा येतात, बट ते ऑफिसला गेलेले होते, त्यांना आज सुट्टी नव्हती. तर मम्मी यावेळी घ्यायला आली होती आणि मग आम्ही मस्त असं पटकन घरी गेलो आणि घरी गेल्यावर जेवण वगैरे केलं, कारण प्रचंड भूक लागली होती. तितकं छान आमचा ब्रेकफास्ट झालाही नव्हता. त्रिशाने फार काही थालीपीठ खाल्लं नव्हतं नीट आणि मी पण उत्तप्पा नव्हता खाल्ला तितका नीट, कारण नाही आवडली होती आम्हाला दोघींना पण तितकी टेस्ट. सो भूक खूप लागली होती. मग मम्मी घ्यायला आली आणि मग त्यानंतर आम्ही घरी गेलो.
हॅलो, तर दुपारी तीन साडेतीन वाजेला आम्ही पोहोचलो, घरी आलो, फ्रेश झालो, मग जेवण वगैरे केलं आणि लगेच मम्मी आणि मी एक्झिबिशनला गेलो. इथे जवळच एक खूप छान मोठं असं एक्झिबिशन होतं, सो तिथे गेलो आणि फार असं काही घेतलं नाही, एक दोन छोट्या मोठ्या गोष्टी घेतल्या. मी एक नेकलेस घेतला, त्रिशाला हेअर बेल्ट वगैरे असे छोट्या मोठ्या गोष्टी घेतल्या, बाकी काही घेतलं नाही. आता थकलो आहे, खूप झोप येत आहे, तर मग भेटूया उद्या. आता रात्रीचे ऑलमोस्ट साडेदहा झाले आहे. आम्ही संध्याकाळी तिकडनं आलो, जेवण केलं. फार काही व्हिडिओ घेण्याची तितकी इच्छा झाली नाही, कारण थकलेलो होतो. बट आता पुढे छान छान व्हिडिओज घेऊन मी येईल. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच नवीन नाशिकमधल्या काही ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत खुश राहा, काळजी घ्या, बाय.